नमस्कार सर.
नमस्कार.
शब्दवाणी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर, आपण जे आज निवेदन दिले आहे 16 ऑगस्ट रोजी, त्या निवेदनमध्ये नमूद आहे की 21 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र वनरक्षक वनपाल संघटना बुलढाणा शाखामार्फत साखळी उपोषण करण्यात येत आहे उप वन संरक्षण कार्यालयासमोर. नेमकं तुमची संघटना कशासाठी साखळी उपोषण करत आहे?
उपोषण करण्यामागचा उद्देश आमचा 12 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी यांची मीटिंग झाली. सभेमध्ये चर्चा झाली. चर्चादरम्यान महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी वनरक्षक वनपाल यांच्या अडीअडचणी समस्या मांडत असताना संघटना पदाधिकारी यांना संबंधित अधिकारी सूड भावनेतून त्यांच्यावर कारवाई करत आहे. त्यांच्यावर दबाव टाकून त्यांच्यावर हेतुपुरस्सर कारवाई करत असल्यामुळे त्या संघटना पदाधिकाऱ्यावर कारवाई झालेल्या आहे त्या रद्द करण्यासाठी संघटनामार्फत महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी उपवन संरक्षक कार्यालय, विभागीय वन कार्यालय या ठिकाणी वनरक्षक वनपाल संघटनाद्वारे उपोषण केलं जात आहे. त्यामुळे आज 16 ऑगस्ट 2024 रोजी उपवन संरक्षक कार्यालय या ठिकाणी 21 ऑगस्टपासून उपोषण करण्यात येईल असे निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामध्ये जे काही कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात आले आहे त्या रद्द करण्यात यावे आणि त्यांना पुन्हा ड्युटीवर घेण्यात यावे, त्यासाठी उपोषण करण्यात येत आहे.
आपण संघटनामध्ये कोणत्या पदावर आहे व आपली पुढे भूमिका काय असणार आहे?
महाराष्ट्र वनरक्षक वनपाल संघटना नागपूर शाखा बुलढाणा. बुलढाणा संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष या पद माझ्याकडे असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये वन विभागमधील वनरक्षक वनपाल कर्मचारी यांच्यावर हेतुपुरस्सर संघटनाचा पदाधिकारी असल्याकारणाने त्यांच्यावर कारवाई होत आहे. त्यामुळे अध्यक्ष या पदानुसार माझी जबाबदारी आहे वरिष्ठांच्या निदर्शनात झालेल्या कर्मचाऱ्यावर कारवाई त्या संदर्भात निदर्शन आणून देणे की जो संघटना पदाधिकारी आहे ते वरिष्ठाच्या वेळोवेळी अडीअडचणी समस्या वरिष्ठांच्या निदर्शन आणून देत आहे. याचा अर्थ असा नाही की ते तुम्हाला काम सांगतोय किंवा तुम्हाला दबाव टाकतोय असं नाही आहे. जे कर्मचाऱ्याच्या ज्या सेवाविषयक ज्या अडीअडचणी आहे त्या पदाधिकारी वेळोवेळी आपल्या निदर्शन आणून देतात. त्यामुळे आपण कुठल्या प्रकारे त्यांच्यावर हेतुपुरस्सर कारवाई करू नये या उद्देशाने संघटनाने निवेदन दिलेले आहे. त्यामुळे त्याचा पाठपुरावा संघटनामार्फत केला जात आहे.